सांगली: पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर डॉक्टर महिलेची आत्महत्या. पुणे ते बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर वाघवाडी फाट्याजवळ मुंबईतील डॉक्टर महिलेने आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. महिलेने स्वतःच्या हातावर आणि गळ्यावर ब्लेडने वार करून घेत आत्महत्या केली आहे. दरम्यान या प्रकरणी सखोल चौकशी व्हावी असे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पोलीस प्रशासनाला निर्देश दिले आहेत. डॉक्टर शुभांगी वानखेडे या मुंबईतील मुलुंड पश्चिमेतील राहणारे असून त्या मुंबईतील एका खाजगी रुग्णालयात नोकरी करीत होत्या. गेल्या काही दिवसापासून त्यांच्या घरात किरकोळ कारणातून वाद सुरू होता. 2 दिवसांपूर्वी त्यांच्या कुटुंबात वाद झाल्याने त्या रुग्णालयात जात असल्याचं सांगत घरातून निघाल्या, परंतु त्या रुग्णालयात न जाता पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील वाघवाडी फाट्याजवळ आल्या. या ठिकाणी त्यांनी स्वतःच्या हातावर आणि गळ्यावर ब्लेडने वार करून घेत आत्महत्या केली. शुभांगी यांच्या हातावर आणि गळ्यावर गंभीर वार झाल्याने त्यांचा यामध्ये मृत्यू झाला. यावेळी कारमध्ये रक्ताचा सडा पडला होता. कौटुंबिक वादातून त्यांनी आत्महत्या केली असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. परंतु त्यांच्या आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही. याबाबत इस्लामपूर पोलीस अधिक तपास करीत आहेत.
सुशिक्षित आणि सुविद्य महिला सांगली, इस्लामपूर, वाळवा या ठिकाणी राहणाऱ्या होत्या आणि तालुका वाळव्यामध्ये, आणि त्याच्या हाताच्या नसा कापून त्यांनी त्या जखमी अवस्थेमध्ये पोलिसांना सापडल्या. ही फार गंभीर घटना आहे. कशामुळे एवढ्या त्या तणावाखाली गेल्या होत्या आणि काय परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांना कोणी करण्यास भाग पाडलं का काय झाले चित्र स्पष्ट नाही आहे. परंतु गेल्या काही महिन्यांमध्ये महिला डॉक्टरांच्या अशा प्रकारच्या आत्महत्या किंवा हत्या अनेक जिल्ह्यांमध्ये होत आहेत. म्हणून मी उच्च विद्याविभूषित असे जे वैद्यकीय व्यावसायिक आहेत त्या सर्व कुटुंबांना विनंती करेन की आत्महत्या असेल किंवा हत्या असेल या संदर्भामध्ये काही तणाव असतील किंवा काही प्रश्न असतील तर स्वतः ते डॉक्टर असले तरी त्यांनी समुपदेशकांची मदत घेणं आवश्यक आहे. तसंच सांगली पोलिसांना पण आम्ही संपर्क केलेला आहे आणि उपसभापती कार्यालयाच्या मार्फत या घटनेमध्ये जे काही सत्य असेल ते समोर यावं आणि यामधल्या घटना अशा परत घडू नये या दृष्टिकोनातून पावलं उचलली जाणं आवश्यक आहे.